MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या वतीने विविध मान्यवरांचा सत्कार. बातमी आहे उमरगामधून. उमरगा शहरातील अहिल्यादेवी प्रतिष्ठानच्या वतीने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य देवाप्पा सूर्यवंशी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याध्यापक व्यंकट घोडके, प्राध्यापक शिवराज गळाकाटे, वसंतराव सूर्यवंशी, गुंडू दूधभाते यांची उपस्थिती होती. सार्वजनिक बांधकाम विभाग शाखा अभियंता भाऊराव गोपाळराव बारसे हे प्रदीर्घ सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्याबद्दल तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रशांत अडसुळे यांना पुणे येथील सामाजिक संस्थेच्या वतीने पुरस्कार प्रदान करण्यात आल्याबद्दल तसेच कुमारी राजनंदिनी धनाजी घोडके यांची महावितरण विभागात निवड झाल्याबद्दल या तिघांचा अधिकारी कर्मचारी वर्गातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक एम डी साळुंखे, प्राध्यापक विकास वाघमोडे, प्राध्यापक रघुनाथ बाचके, ज्ञानेश्वर बनसोडे, सुनीता घोडके, सविता घोडके, समीक्षा घोडके, तानाजी घोडके यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विकास दुधभाते तर आभार प्राध्यापक संदीप दुधभाते यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.